नमस्कार, Khamang Recipes मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत Palak Paneer रेसिपी. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यांची लिस्ट मी इथे दिली आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ती बघू शकता. सर्वप्रथम एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवूया. ते होत असतानाच दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवू. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं आणि कापलेला कांदा टाकूया. आता कांदा छान परतून घ्या. थोडा कांदा शिजला की त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आल्याचे काप टाका. सोबतच तीन काजू टाका. आता इलायची, दालचिनी आणि तेजपत्ता टाकून सगळ्याला एकत्र छान परतून घ्या. कांदा सोनेरी रंगाचा झाला की यात कापलेला टोमॅटो टाका. सगळ्या मसाल्यांना एकत्र छान भाजून घ्या. पातेल्यातल्या गरम पाण्यात कापलेला पालक शिजवायला टाका. पाच मिनिटे शिजल्यावर असं चाळणीतून पाणी गाळून घ्या. हे गरम पाणी फेकू नका, याला आपण नंतर भाजीमध्ये वापरणार आहोत. भाजलेला मसाला थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक वाटून घ्या. आता हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या दांड्या आणि शिजलेला पालक मिक्सरमध्ये वाटून घ्या. कढईमध्ये चार चमचे तेल आणि एक चमचा बटर टाकून गरम होऊ द्या. बटरऐवजी तुम्ही एक चमचा तूपही वापरू शकता. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाका. जिरे छान तडतडलं की दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाका आणि छान परतून घ्या. ही पेस्ट शिजली की यामध्ये चार चमचे तिखट, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा धने जिरे पावडर, एक चमचा कसुरी मेथी आणि चिमूटभर हिंग टाका. हे मिश्रण साधारणतः एक मिनिटे मंद आचेवर परता. आता यामध्ये बारीक वाटलेला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाका. यासोबतच थोडी भाजलेल्या खोबऱ्याची पेस्ट टाका. ही नाही टाकली तरी चालेल. हे मसाले मस्त तेल सोडेपर्यंत शिजवून द्या. आता यामध्ये पनीरचे काप टाका व पाच मिनिटे झाकण ठेवून मंद गॅसवर मसाल्यामध्ये शिजू द्या. असं केल्याने पनीरला मसाल्याचा स्वाद येतो आणि पनीर थोडे नरम होतात. पाच मिनिटांनी झाकण उघडा. आता पनीर छान नरम झाले असतील आणि मसाल्यांना मस्त तेल सुटलं असेल. याला एकदा परतून यामध्ये पालकची पेस्ट टाका. एकत्र छान कालवून घ्या. आता यात पालक शिजवलेलं पाणी टाका. पाच ते सात मिनिटे मोठ्या गॅसवर उकळू द्या. आता गॅस बंद करून कोथिंबीर टाकून सजवा. तुमचा हेल्दी आणि चवदार Palak Paneer तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या Khamang Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.